मंदिर परिसरातील जो बंदोबस्त आहे, त्यांनी सतर्कपणे तिथे अलर्ट राहायचं आहे. यात्रेमध्ये गर्दी वाढत आहे. मंदिर परिसर.
आपली वाट पाहत आहे. शेखर आबा आंगणे आपली नातेवाईक पोलीस नियंत्रण कक्ष येथे आपली वाट पाहत आहे.
विजय चांगले, आपले मित्र प्रवीण आपली वाट पाहत आहे.
ऋतिकेश, फुल टू शॉपिंग. 2000चे खाजे घेतले, सगळ्या वाटायला 2000 रुपयाचे खाजे. नमस्कार मित्रांनो, मी BHARAT PARAB. हे बघा, आज आपण आलेलो आहोत आंगणेवाडी जत्रा. आंगणेवाडी जत्रेला आपण आलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता की किती भरगच्च अशी गर्दी आहे. आणि सगळ्यात मोठे तुम्हाला बघतो एक फुटबॉल ग्राउंड एवढी मोठी वाहन पार्किंगची सोय आहे. इकडे तर एक स्पेशल ST महामंडळाचा डेपो तयार केला आहे लोकांनी. हे बघा, जिथे बघतो ना तिथे एक फुटबॉल ग्राउंडपेक्षा पण मोठा गाडी पार्किंगचा एरिया आहे. बघा, गाडी पार्किंगचा एरिया बघा एवढा फुल आहे. मी तुम्हाला वरून दाखवतो गाडी पार्किंगचा एवढा केवढा फुल. बघू शकता केवढा मोठा पार्किंग झोन आहे.
12-15, बस क्रमांक 12-15,
नवसाला पावणारी, लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेली, कोकणचे पंढरपूर म्हणून ओळखली जाणारी आपली मालवण तालुक्यातील मसुरे आंगणेवाडी येथील श्री भराडी देवी याचा वार्षिक जत्रोत्सव प्रचंड गर्दीने साजरा झाला. सूर्य आग ओकत असताना देखील भल्या मोठ्या संख्येने भक्तांची रांग देवीचे दर्शन घेण्यासाठी उभी होती.
तळ कोकणामध्ये थंडीचा हंगाम सुरू झाल्यानंतर भराडी देवीकडे सर्व भक्तांचे लक्ष लागलेले असते. या भराडी देवीच्या उत्सवाला महाराष्ट्रातून नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा मोठ्या प्रमाणात भक्तजन येत असतात. समस्त कोकणवासियांच्या नजरा लागलेली आंगणेवाडीच्या जत्रेची तारीख यावर्षी 22 फेब्रुवारी 2025 रोजी आंगणेवाडी येथील देवीचा वार्षिक उत्सव होणार आहे. तळ कोकणातील भराडी देवीला कौल लावून झाल्यानंतर यात्रेची तारीख निश्चित केली जाते. गेल्या अनेक वर्षापासून चालू असलेली ही प्रथा यावेळी पार पाडण्यात आली आहे. देवीने कौल दिल्यानंतर आंगणेवाडी ग्रामस्थ मंडळी या जत्रेची तारीख सर्वकडे जाहीर करतात. या भराडी देवीचे महत्त्व असं आहे की नवसाला पावणारी आणि हाकेला धावणारी अशी या देवीची ख्याती आहे. लाखो भक्तांचे श्रद्धास्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या देवीची प्रसिद्धी आहे. तळ कोकणामध्ये थंडीचा हंगाम सुरू झाल्यानंतर भराडी देवीकडे सर्व भक्तांचे लक्ष लागलेले असते. दरवर्षी या उत्सवाला 10 ते 12 लाख भाविक येत असतात. या उत्सवाला मोठ्या प्रमाणात भाविक येत असल्यामुळे पोलीस प्रशासन देखील सतर्क असलेले पाहायला मिळते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन दरवेळी काळजी घेतात. गुरुवारी सकाळी देवीचा हुकूम घेऊन सदर तारीख निश्चित करण्यात आली. आंगणेवाडी जत्रा कोणत्याही तिथीवर अवलंबून नसते. देवीचा कौल घेऊनच यात्रेचा दिवस ठरवण्यात येतो. यावेळी सुमारे 10 लाखापेक्षा जास्त भाविक यात्रेत उपस्थित असतात असा अंदाज व्यक्त करण्यात येतो. मालवण तालुक्यातील मसुरे एक गाव आहे. या गावात आंगणेवाडी नावाची वाडी असून या वाडीत भराडी देवी विराजमान आहे. भराडावर देवी प्रकट झाली म्हणून या देवीचे नाव भराडी देवी असं ठेवण्यात आले आहे. या देवीच्या आजूबाजूचा परिसर हा माळरान आहे आणि भराड म्हणजेच माळरान म्हणून या देवीला भराडी देवी असं नाव पडलं आहे. मसुरे गावाच्या या आंगणेवाडीच्या वाडीत केवळ आंगणे कुटुंबियांची ही देवी असं आहे. मात्र नवसाला पावणारी देवी अशी ख्याती असल्याने देवीच्या दर्शनासाठी दर्शन हे सर्वांसाठी खुले असते. आंगणेवाडीच्या भराडी देवीचा नैवेद्य खास असतो. आंगणे कुटुंबियाच्या माहेरवाशिणी तो अबोल राहून करत असतात असे सांगितले जाते. या जत्रेमध्ये सहभागी झालेल्या प्रत्येक भाविकाला त्याचा लाभ घेता येतो. साऱ्यांसाठी केवळ या आंगणेवाडीच्या महिला प्रसाद बनवतात. धार्मिक महत्त्वासोबतच आंगणेवाडीच्या भराडी देवीचे या जत्रेमध्ये सांस्कृतिक सोहळा देखील रंगतो. मागील वर्षाच्या तुलनेत यावर्षी दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची संख्या जास्त दिसून आली आहे.
दीड दिवसाच्या जत्रेमध्ये सहभागी होण्यासाठी कणकवली कुडाळ रेल्वे स्टेशनपासून बस डेपोपर्यंत शेअर रिक्षा घ्यावी. या दोन्ही बस डेपोतून आंगणेवाडीला जाण्यासाठी दर अर्ध्या तासाने बस सोडली जाते. जर तुम्ही स्वतःच्या वाहनाने प्रवास करणार असाल तर मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरून कुडाळ, कसाल आणि कणकवली मार्गे आंगणेवाडीला जाऊ शकता. यावेळी आम्ही आमच्या गाड्या घेऊन मुंबईहून मालवणला देवीचे दर्शन घेण्यासाठी निघालो. पाहतो तर काय, रस्त्यात प्रचंड अशी वाहनांची गर्दी लागलेली होती. देवीच्या दर्शनासाठी प्रत्येकजण कोकणामध्ये जायला निघाला होता. सर्व भाविकांना नम्र विनंती आहे की तुम्ही जत्रेच्या एक दिवस अगोदर आपल्या गाड्या घेऊन निघावे, जेणेकरून कमीत कमी गर्दीचा तुम्हाला सामना करावा लागेल. शिवाय तुमचं दर्शनसुद्धा सुरळीत होईल. आम्ही एक दिवस अगोदरच गाड्या घेऊन निघालो होतो, त्यामुळे आम्हाला थोडीफार गर्दी तर भेटलीच भेटली. जर तुम्ही आंगणेवाडी देवस्थान केले, त्यानंतर फिरण्यासारखे अनेक ठिकाण तुम्हाला मी सांगतो. सर्वात प्रथम Tarkarli beach, rock garden, Sindhudurg fort, Tondavali beach, Vengurla Malvan beach, Rameshwar temple, Malvan marine sanctuary, Jai Ganesh मंदिर, सातेरी देवी मंदिर, चिवाला बीच, भगवती टेम्पल आणि खूप सारे ठिकाण तुम्ही फिरू शकतात. त्यामुळे तुम्ही जर इकडे यायचं निश्चित केलात तर एवढ्या सगळ्या पर्यटन स्थळाला नक्की भेट द्या. देवीचे दर्शन घेतल्यानंतर आम्ही जत्रेत फिरायला वळलो. खूप सारे स्टॉल देवीच्या मंदिराभोवती लागलेले होते. अशा स्टॉलमधून आम्ही खायचे विविध पदार्थ घ्यायचे ठरवले. या खायच्या विविध पदार्थामध्ये सर्वात फेमस म्हणजे बंगाली खाजं आणि मालवणी खाजं. मुंबईतल्या मंडळीच्या विनंतीनुसार आम्ही खाजाची पाकिटं घ्यायचे ठरवले आणि मंदिराच्या बाहेर असलेल्या दुकानातून खाजाची पाकिटं घेतली.
मग नेऊन देते मग पोरगण
थांबा थांबा थांबा.
10 पाकिट एकामध्ये, 10 पाकिट याच्यामध्ये.
हिसाब 2 मिनिटं, सगळ्यांना त्यांचा हिसाब होते.
हा. अरे ही चार चार पाकिट आहेत आणि ह्या या.
किती आहेत, किती आहेत? ही आहेत दादा, तुझ्या घे पकड.
हे 10 पाकिट झाले, अजून 10 पाकिट काढा.
11 झाली तिथं.
थांब ना जरा, थांब, नंतर आधी हिसाब सांगा ना, मग मोजून बघा बरोबर.
उकडी तांदूळ आहेत ना?
किती 40 दिले?
कसे दिले हो?
किती रे?
40.
10 आणि एक 11.
800 रुपये झाले.
कसे दिले?
ही 11 झाली.
11.
नाही नाही, ते 10 आणि ही 20 झाली ना, आणि एक 20
हे. हा, हे एक 11, 21.
440 झाले.
आणि.
थांब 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 थांब. हे घ्या.
कसं माहितीये, ते आंब्याची हे लावतात ते ना?
नाही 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 नाही, ह्याला आगाळाच्या लावलेलं आंब्याचे कूट लावतात ना, त्या आंबट
हे घेवा लाडवाचे. माझ्या या लाडवाचे. ते पिशवी उघड पुन्हा पिशवी उघड.
ऋतिकेश, फुल टू शॉपिंग.
चल, अभी गाड़ी में भी शॉपिंग रात भर नहीं.
2000चे खाजे घेतले.
अरे बाबा.
सगळ्या वाटायला
अरे, सगळ्या स्टाफ लोक आहेत.
2000 रुपयाचे खाजे.
फायनली जाता जाता तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे की मालवणी खाजं बनतं तरी कसं. बघा, हे बेसनच्या स्टिक्स अशा टाकलेल्या आहेत आणि त्याच्यावर हा जो पाक आहे तो गुळाचा आहे आणि ह्या गुळाच्या पाकामध्ये हे जे खाज्याच्या स्टिक आहेत त्या फिरवल्या जातात आणि त्यावरून आपलं मालवणी खाजं बनतं. तर बघा, दोन्ही हाताने कामगार स्टिक वरून खालून गुळाच्या पाकामध्ये हे खाज्याच्या स्टिक फिरवत आहेत. ते गरम असल्यामुळे चांगल्या प्रकारे एकामेकात मिसळत आहे. हेच खाजं थंड झाल्यावर घट्ट होतं आणि यालाच म्हणतात मालवणी खाजा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आंगणेवाडीची जत्रा मी इथेच संपवतो. पुढच्या वर्षी 2026ला आपण नक्की भेटू. आंगणेवाडी जत्रा तुम्हाला कशी वाटली, व्हिडिओमध्ये काय काय आवडलं नक्की कमेंट करून सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की भेटू. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की भेटू, नवीन काहीतरी मालवणी बघू. Thank you, thank you so much.